और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महानगरपालिकेच्या रुग्णवाहिकेने शाहू महाराज उड्डाणपुलावर रिक्षाला धडक दिल्याचा आरोप रिक्षाचालकाने केलाय. या धडकेत रिक्षाचालक व दोन प्रवासी गंभीर जखमी झाले. मात्र रुग्णवाहिका चालकाने आपल्या बचावात रिक्षा उलट्या दिशेने येत होती असा दावा केलाय. या दरम्यान रुग्णवाहिकेने अचानक ब्रेक लावल्यानंतर मागून येणाऱ्या मोटरसायकलने रुग्णवाहिकेला जोरदार धडक दिली. यात मोटरसायकलस्वारही गंभीर जखमी झाला. सर्व जखमींना तातडीने मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर येथे दाखल करण्यात आलं असून घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे.
आणि काय झालं तुझ्यासोबत?
मी अंबरनाथहून येत होता गाडी खोलून. अंबरनाथ मी गॅरेजमध्ये काम करतो, श्रीराम चौकात गगन ऑटो पार्ट्समध्ये. मी तिथं गाडी खोलून येत होता, ॲम्ब्युलन्सवाले पूर्ण रॉंग साईडने येत होता. तिथे हे बघा, पूर्ण रॉंग साईडने येत होते ॲम्ब्युलन्सवाला. मी ते त्यांनी हॉर्न वाजवत होता, मी तरी पण मी माझ्या साईडने होता, तरी पण त्यांनी पूर्ण गाडी अंगावर घालली त्यांनी पूर्ण ॲम्ब्युलन्सवाल्याने.
आता किती किती जणांना कुठं कुठं लागलं आहे?
तीन चार पाच सहा जणांना लागलेलं आहे. ॲक्टिवाला लागले, माझ्या तीन मागं माझे भाऊ होते त्यांनाही लागलेलं आहे. पूर्ण मुक पूर्ण पूर्ण मार लागला इथं, पूर्ण मुक्का मार लागला पायाला. ते एका भावाचं फ्रॅक्चर पूर्ण झालं आहे पाय पूर्ण. हे बघा, पूर्ण गाडी लॉस झाली. कस्टमरची गाडी आहे, मला पूर्ण भरून द्यायला लागेल. हे जे जबाबदार कोण असणार आहे?
मी पाठीमागे बाईकवर होतो. पाट त्या गाडी माझी स्लो असताना देखील त्याने एकदम अचानक समोर पाठीमागे ब्रेक मारला, गाडी डायरेक्ट आतमध्ये त्याच्या गाडी घुसली आणि ॲम्ब्युलन्स ही टोटली एक्सपायरी ॲम्ब्युलन्स होती.
कोणती ॲम्ब्युलन्स होती?
महानगरपालिकेची व्हाईट कलरची डब्बा होती, व्हाईट कलरची ॲम्ब्युलन्स एक्सपायरी झालेली ऑलमोस्ट. खूप जोरात मार लागलेला आणि त्यातल्या त्यात.
हो हो.
सर, माझं नाव हरेश रमेश सोनवणे. मी ॲक्च्युली चार नंबरला पेशंट सोडून रिटर्न येत होतो आणि थोडी थोडीशी ब्रिजच्या ब्रिजच्या दरम्यान थोडीशी ट्रॅफिक झाल्यामुळे मी थोडासा सायरन मारला. सायरन मारल्यानंतर नॉर्मली ट्रॅफिक क्लिअर झालं. क्लिअर होता होता मी थोडीशी गाडी पुढे घेतली. समोरून हे गाडी डायरेक्ट, म्हणजे ज्या रस्त्याने त्यांना यायला पाहिजे त्या रस्त्याने आलेच नाही. ते खड्डे चुकवण्यासाठी माझ्या साईडला आले. माझ्या साईडला येता येता मी समोरून पाहतोय पण की त्यांची गाडी येते करून, तरी पण त्यांनी ब्रेक मारला नाही. सीधी येऊन माझ्या गाडीला थांबवली आणि माझ्या गाडीला ठोकल्यानंतर मी ब्रेक मार मी पहिले ब्रेक मारला, त्यांची गाडी येऊन ठोकली आणि मागून माझ्या एक ॲक्टिव्हवाले होते, ते मला ठोकले. आता त्यांचं म्हणणं आहे की मी ब्रेक का दाबला असं.
तर ह्याच्या ह्या बाबतीत तुम्ही वरिष्ठांना कळवलं का तुमच्या?
नाही, जसं जसं झालं तसं आता मी डायरेक्ट पहिले यांना बघायला आलो. आता मी डायरेक्ट वरिष्ठांना सांगून व्हॉट्सअप वगैरे जेवढे प्रूफ आहेत तेवढे मी त्यांना व्हॉट्सअप करणार आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.